नमस्कार. जेवायला तुम्ही घरी एकटेच असता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी काय बेत करता? एकटा असल्यावर कशाप्रकारे आपण बेत बनवतो, तर तेच मी आज माझा कसा बेत बनवला ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर आपण आज मी माझा बेत कसा ठरवला ते मी तुम्हाला दाखवते. तर मी छान इथे तुरीच्या दाण्यांची आमटी छान बनवून घेतली. त्यानंतर मस्तपैकी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये मीठ आणि गरम पाणी टाकून छान याला भिजवून घेणार आहे. तर हे गरम पाणी यासाठी घेतलेलं आहे की आपलं जे पीठ आहे ज्वारीचं ते छान त्याला चिकटावा येईल. थंड पाणी जर टाकलं तर आपल्याला जे आपण भाकर मळणार ते करायला वेळ लागेल. तर अशाच प्रकारे रोज रोज वरण भात भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारची खमंग भाकरी बनवायला मज्जा येते आणि एकटीसाठी बनवत असताना आपण जास्त वेळ न लावता फटाफट बनवतो. तर मी अशा प्रकारे हातावर छान गोल करून घेतलं आणि त्यानंतर याला थापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली छान एक मस्तपैकी भाकर तयार होणार आहे. तर आत खाली पीठ टाकून याला थापून घेणार आहे. सर्व बाजूंनी छान बोटाच्या साहाय्याने दाबून दाबून आपली भाकर अशी छान तयार झाली आणि याला आता मी खरपूस छान भाजून घेणार आहे. एकटं असताना एक भाकरी आणि छान एक पातळ आमटी खूप छान लागते. तर गावाकडच्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीनेच बनवल्या जाते. स्वतःसाठी एक भाकर टाकल्यानंतर आणि ते गरम गरम जेवल्यानंतरची मज्जाच काही वेगळी असते. स्वतःसाठी आपण टाईम दिला तर आपल्याला छान गरम जेवणसुद्धा मिळते. तर अशा प्रकारे मी भाकरी छान करून घेतलेली आहे. याला आता गॅसवर ठेवून असं छान भाजून घेणार आहे. चारी बाजूने हे खमंग तयार होते. चुलीवरची जर भाकर खूपच छान लागते, पण ही पण खूप छान होते. आता ही भाकर छान करून घेतलेली आहे. आता आपण याला छान सर्व करूया. तर इथे मी दुरडीमध्ये भाकरी सर्वप्रथम ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर एक भाकर वाढून घेणार आहे. त्यानंतर आपण जी ही आमटी बनवलेली आहे ती सुद्धा भाकरीसोबत मी वाढून घेणार आहे. हे आता तुरीचा दाण्यांचा सीझन सुरू झालेला आहे, तर त्यामध्येच ही आमटी मी बनवून घेतली आणि त्यानंतर इथे ताटामध्ये छान वाढून घेणार आहे. तर यावर मस्त छान मस्तपैकी ठेचासुद्धा ठेवलेला आहे आणि त्यावर छान तेल टाकून नंतर कांदासुद्धा फोडून घेतलेला आहे. असा फोडलेला कांदा खूप छान लागतो. आता असं मराठवाड्यातलं किंवा विदर्भातलं असं जेवण तुम्हाला आवडलं का? आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.